या सर्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र पुण्यभूमीमध्ये ही शिवसेना नाही का, या संस्थेचे जोरदार टाळ्या वाजवून आपण आभार मानूया. बुवानी खूप छान भजन केलं, पण दीड तास नुसत्या चाली मारल्या नाही का, चाली खूप झाल्या, म्हणजे अर्ध्या तासाच्या अधिक चालीच, त्याच्यात त्यांचं सगळं सार भजनाचं निघून गेलं. काय आहे, त्यांना ट्वेंटी ट्वेंटीची सवय हा आणि आम्ही पारंपरिक, त्याच्यामुळे ठीक आहे. पण बुवांचा आवाज खूप छान आहे. आता खरोखरच मंडळीकरता म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती मी त्यांची छोटीशी श्रद्धांजली, खरोखरच ह्या महाराष्ट्राशी त्यांनी काय केलं हे तुम्हाला साक्षात मी आता ह्या माझ्या या श्रद्धांजलीतून तुम्हाला मी देणार आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. खरोखरच ही शिवसेना हा म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते जगामध्ये आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जिवंत ठेवलेले आहे. ते गेले नाहीत, आमच्यातून निघून गेलेले नाही आहेत आणि जाणारही नाहीत. जोपर्यंत या शेरमध्ये तुम्हाला मी सांगतोय त्यांची सर्व कथा नाही, खरोखरच खूप काही बोलण्यासारखं आहे. वेळेअभावी शॉर्टकट घेतोय. जय भवानी, जय शिवाजी. बाळासाहेबांचे नाव घेता छाती होई ताट, अमुचे हिंदू हृदय सम्राट, अमुचे हिंदू हृदय सम्राट, अमुचे हिंदू हृदय सम्राट, अमुचे हिंदू हृदय सम्राट. बाळासाहेबांचे नाव घेता छाती होई ताट, बाळासाहेबांचे नाव घेता छाती होई ताट, अमुचे हिंदू हृदय सम्राट, अमुचे हिंदू हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट आमचे हिंदू हृदय सम्राट. व्यंगचित्राची सुरुवात केली मार्मिक अंकामधुनी.
मार्मिक अंकामधुनी, मार्मिक अंकामधुनी.
बघा, विजेसारखी तलवार चालून गेले, विजेसारखी तलवार चालून गेले, निधड्या हाताने हिंदुस्थान हलवून गेले, निधड्या हाताने हिंदुस्थान हलवून गेले, वाघ नखाने शत्रूचा कोथळा काढून गेले आणि मुठभर मावळ्यांना घेऊन, या पोरांना घेऊन हजारो पक्षांबरोबर लढून गेले, लढून गेले, लढून गेले आमचे हिंदू हृदय सम्राट साहेब. म्हणून काय म्हणतोय, व्यंगचित्राची सुरुवात केली मार्मिक अंकामधुनी.
मार्मिक अंकामधुनी, मार्मिक अंकामधुनी.
विरोधकांची झोप उडविली सामना मधुनी त्यांनी.
सामनामधुनी त्यांनी, सामनामधुनी त्यांनी.
हा, सगळे लोकसत्ता आहेत, महाराष्ट्र टाइम आहे, सगळे वृत्तांत आहेत, परंतु आमच्या सामन्याला खूप घाबरायचे, कारण शेवटी सामना खूप महायुद्ध असं व्हायचं ते सामना वाचल्यानंतर. असं त्या खरोखर पेपरमध्ये खूप काही काही असायचं. हा, विरोधकांची झोप उडविली सामना अंकामधुनी.
सामना अंकामधुनी, सामना अंकामधुनी.
भल्या भल्या ना पाणी पाजले, भले भले गेले त्यांच्या समोर नतमस्तक होऊन. भल्या भल्याना पाणी पाजले, केले भुई सपाट.
आमचे हिंदू हृदय सम्राट, आमचे हिंदू हृदय सम्राट, आमचे हिंदू हृदय सम्राट, आमचे हिंदू हृदय सम्राट.
मराठी माणूस मागे पडला, त्यांना हे बघवेना.
त्यांना हे बघवेना, त्यांना हे बघवेना.
अहो मराठी माणूस मागे पडला, त्यांना हे बघवेना.
त्यांना हे बघवेना, त्यांना हे बघवेना.
हिंदू धर्म रक्षणासाठी स्थापियली शिवसेना.
स्थापियली शिवसेना, स्थापियली शिवसेना.
एकोणीसशे सहासष्ट साली आपला मराठी माणूस मागे राहतोय म्हणून बघा शिवसेनेची स्थापना झाली. अहो भगव्यावरती प्रेम प्रेम करताना जीव तुमच्यावर जडला, भगव्यावरती प्रेम करताना जीव तुमच्यावर जडला आणि आज तोच भगवा हुंदके हुंदके देत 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 रडला, हो रडला. पोरका झाला महाराष्ट्र साहेबांशिवाय पोरका झाला. पण आम्ही मागे हटणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आई भवानीचा पाठीशी आशीर्वाद होता. म्हणून काय म्हणतोय खरोखरच, हा खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र पुण्य पावन भूमी आणि त्या ह्याच्यामध्ये आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी खूप काही या शिवसेनेने आपल्या ह्या जगात कीर्ती त्यांची अमर आहे. म्हणून काय म्हणतो, भगव्यावरती प्रेम करताना जीव तुमचा जडला आणि आज तोच भगवा हिंदू हुंदके हुंदके देत देत रडला आणि बाळासाहेब पुन्हा येणे नाही, खरोखरच पुन्हा येणे नाही आणि पुन्हा काय सांगायचं आता. खरोखर अक्षरशः म्हणजे ज्यावेळी बाळासाहेबांची कानावर गोष्ट आल्यानंतर सगळं जग हळहळलं, सगळे देश हळहळले, कारण इतकी माया प्रेम त्यांच्यावरती, त्यांच्या शब्दामध्ये ताकद होती, भीती होती की हा माणूस कधी काय करेल. शिवाजी महाराजांसारखं होतं त्यांच्याजवळ, काय भरवसा नव्हता. अहो लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अहो आमच्या शिवरायांच्या तलवारीची धार नाही झाली अजून बोथड बघा, खरोखर आमच्या शिवरायांच्या तलवारीची तलवारीच्या पातीची धार नाही झाली बघा बोथड खरोखरच. आणि आम्हा ह्या महाराष्ट्र खरोखरच ह्या शिवरायांच्या धार नाही बोथड झाली शिवरायांच्या तलवारीच्या पातीची. आणि कुणाची हिंमत नाही आम्हा मराठ्यांना संपवायची, आम्हा मराठ्यांना संपवायची, आम्हा मराठ्यांना संपवायची. म्हणून काय म्हणतोय, हिंदू धर्म रक्षणासाठी स्थापियली शिवसेना.
स्थापियली शिवसेना, स्थापियली शिवसेना.
आहा, महाराष्ट्रामध्ये गरजत आली, महाराष्ट्रामध्ये गरजत आली भगव्याची लाट. आमुचे हिंदू हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट,
आमुचे हिंदू हृदय सम्राट.
बाळासाहेबांचा आदेश येता जनता जागी झाली.
जागी झाली, जनता जागी झाली.
अहो बाळासाहेबांचा आदेश येता जनता जागी झाली.
जनता जागी झाली, जनता जागी झाली.
भाजप संगे युती केली, शिवसेनेची सत्ता आली.
शिवसेनेची सत्ता आली, शिवसेनेची सत्ता आली.
शिवसैनिकांच्या आयुष्यातही, शिवसैनिकांच्या आयुष्यातही उगवली नवी पहाट. आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट,
आमुचे हिंदू हृदय सम्राट.
शिवसैनिकांनी हृदय मंदिरी मानिला त्यांना देव.
मानिला त्यांना देव, मानिला त्यांना देव.
सत्तेपासून वंचित राहिले, नव्हती त्यांना हाव.
नवती त्यांना हाव, नवती त्यांना
हा, बघा, सत्तेपासून वंचित राहिले. कधी मला ही जागा पाहिजे, ती जागा पाहिजे असं असं कधी म्हटलंच नाही. कारण काय, सगळं वर्चस्व त्यांच्या त्या शब्दाच्या ताकदीमध्ये होतं. सगळे पूर्ण जग घाबरत होतं, कारण एवढं त्यांचं भाषणामध्ये प्रभुत्व होतं. कुणाची हिंमत नव्हती. काय खरोखरच परकड भाषा शैली ऐकण्या, परकड शैली भाषण ऐकण्या गर्दी होई अफाट. आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा काळाचा आला फेरा.
काळाचा आला फेरा, काळाचा आला फेरा.
दुपारी साडेतीन वाजले, यमराजाने दिला नथारा.
राजाने दिला नकारा, राजाने दिला नकारा.
बघा, साहेब गेले नाहीत आणि जाणारही नाहीत. जोपर्यंत अखेरचा हिंदू जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये हिंदुत्व जिवंत आहे. मराठी माणूस माणसाच्या मनात खरोखर हे साहेब प्रत्येकाच्या मराठी माणसाच्या हृदयात ठामपणे बसलेले आहेत. म्हणून म्हणतोय खरोखर साहेब गेले नाहीत आणि जाणारही नाहीत. काय पण सतरा नोव्हेंबर दोन हजार बघा दोन हजार बारा मध्ये नाही काय ही घटना घडली आणि शोककळा जिकडे तिकडे पसरली. ओ गुलाब उगावता काट्यातून, कमळ उगावता चिखलातून, तसे आमचे बाळासाहेब चमकले ह्या पुऱ्या हिंदुस्थानातून, हिंदुस्थानातून, हिंदुस्थानातून. हा, जर कोण चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोण चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोण नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, मराठ्याची, मराठ्याची. म्हणून म्हणतोय सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा काळाचा आला फेरा.
काळाचा आला फेरा, काळाचा आला फेरा.
दुपारी साडेतीन वाजले, यमराजाने दिला नथारा.
राजाने दिला नकारा, यमराजाने दिला नकारा.
गणेश बुवानी श्रद्धांजली गाऊनी, गणेश बुवानी श्रद्धांजली गाऊनी, करुनी जय महाराष्ट्र.
आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट, आमुचे हिंदू हृदय सम्राट. बाळासाहेबांचे नाव घेता छाती होई ताठ, बाळासाहेबांचे नाव घेता छाती होई ताठ. आमुचे हिंदू हृदय सम्राट,
आमचे हिंदू हृदय सम्राट, आमचे हिंदू हृदय सम्राट,
आमुचे हिंदू हृदय सम्राट.
जय.